नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. गावाकडील काळ्या मसाल्यातील चिकन करी अतिशय झणझणीत अशी लागते आणि चवीला अतिशय अप्रतिम अशी लागते. चिकन करी नेहमी आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवतो, परंतु काळ्या मसाल्यामध्ये खडा मसाला घालून केलेली चिकन करी अतिशय अप्रतिम अशीच लागते आणि गावाकडची मूळ पद्धत ही आज आपण येथे पाहणार आहोत. शिवाय चिकन करी बरोबर जर बाजरीची भाकर सर्व केली आणि कांदा असेल तर याचा बेत अतिशय आगळावेगळा असाच असतो. तर रेसिपी नक्की पूर्ण पहा, तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी सर्वप्रथम येथे आपल्याला पावशेर चिकन 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचं. चिकनचे पीस नेहमी मोठे ठेवायचे. त्यानंतर येथे आपल्याला गॅसवर एक जाळी ठेवून त्यावर 2 मध्यम आकाराचे कांदे छान असे भाजून घ्यायचे. आता गॅसवर तवा ठेवून त्यामध्ये एक छोटी वाटी हरभरा डाळ आपल्याला छान अशी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. डाळ भाजण्यासाठी एक पळी तेल यावर घालून घ्यायचं आणि डाळ आपल्याला खरपूस वास येईपर्यंत भाजून घ्यायचं. आता डाळ भाजून झाली, ही काढून घ्यायची. त्यानंतर एक अर्धा वाटी धने आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आणि धनेही आपल्याला छान वास येईपर्यंत येथे परतून घ्यायचे आहे. धने छान परतून झाल्यानंतर हे काढून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपल्याला खोबरं घालून छान असं आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. येथे मी खोबरं बत्त्याने ठेचून घेतलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर खोबऱ्याचे काप करून सुद्धा घेऊ शकता. हे छान लालसर असं भाजून झाल्यानंतर यामध्ये निवडून घेतलेल्या लसूण पाकळ्या घालून घ्यायचं. एक मोठा अद्रकचा तुकडा सुद्धा याबरोबर भाजून घ्यायचा आहे. सर्व छान असं लालसर झाल्यानंतर हे काढून घ्यायचं. आता 2 काळ्या इलायच्या, त्यानंतर एक चक्री फूल, एक दालचिनीचा तुकडा, त्यानंतर 2 हिरव्या इलायच्या, यामध्ये 2 लवंगा, 2 काळ्या मिऱ्या घालून घ्यायच्या. त्यानंतर 2 तेजपत्ते येथे मी कट करून यामध्ये घालून घेतले. आता एक छोटा चमचा खसखस आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. खसखसमुळे चिकनची भाजी अतिशय अप्रतिम अशी तयार होते. आता सर्व खडा मसाला आपल्याला थोडासा लालसर होईपर्यंत येथे भाजून घ्यायचा, करपू द्यायचा नाही. गरम मसाला असला तरी खडा मसाल्यामुळं ह्या भाजीची चव अतिशय अप्रतिम आणि गावरान पद्धतीची येते. आता हा सर्व मसाला काढून थंड करून घ्यायचा. तोपर्यंत 2 लिटरचा कुकर गॅसवर ठेवून त्यामध्ये तेल घालून घेतलं. एक चमचा हळद घातली. 2 ते 3 पाण्याने चिकन स्वच्छ असं धुवून घेतलेलं यामध्ये घालून घ्यायचं. त्यानंतर चवीप्रमाणे 1 चमचा मीठ यामध्ये घालून आपल्याला सर्व चिकन छान असं 2 मिनिटांकरता परतून घ्यायचं. म्हणजे तेला मिठामुळं चिकनची चव अतिशय अप्रतिम अशी लागते. त्यामुळे फोडणीला घातल्यानंतर सर्वप्रथम तेलात आणि मिठात हे परतून घ्या. त्यानंतर त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे.
येथे मी शिजण्यासाठी यामध्ये 2 ग्लास पाणी घालून घेतलं. आता कुकरचं झाकण आपल्याला येथे बंद करून याच्या कमीत कमी 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत हे पहा, आपण जे वाटण काढून घेतलं ते छान असं आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. सर्व वाटण छान असं आपलं येथे थंड झालेलं आहे. सर्वप्रथम हरभरा डाळ, धने आणि खडा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला याची छान अशी पावडर येथे तयार करून घ्यायची. यामध्ये पाणी न घालता या पद्धतीने पावडर तयार करून घेतली. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं घालून आपल्याला याचं जाडसर असं वाटण येथे तयार करून घ्यायचं. आता हे काढून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला भाजून घेतलेले 2 कांदे, धुवून घेतलेली कोथिंबीर आता यामध्ये घालून घ्यायचं. मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं. हे पहा, या पद्धतीचं वाटण येथे तयार झालं. त्यानंतर यामध्ये थोडं पाणी घालून याची आपल्याला पेस्ट या पद्धतीची येथे तयार करून घ्यायची. आता येथे आपल्या कुकरच्या 3 शिट्ट्या होऊन कुकर छान असा थंड झालेला आहे. चिकन कसं शिजलं आहे ते चेक करून घ्यायचं आणि नंतर हे सर्व चिकन आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. अतिशय उत्तम असं आपलं चिकन येथे शिजलेलं आहे. हे पहा, या पद्धतीने हे चेक करून घेतलं. आता तोच कुकर गॅसवर ठेवून त्यामध्ये तेल घालून घेतलं. खोबऱ्याचं वाटण आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायचं आणि खोबरं छान मंद गॅसवर परतून घ्यायचं आहे. 1 मिनिटाकरता छान असं परतून घेतल्यानंतर आता यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. मसाल्यामध्ये येथे मी 1 चमचा गरम मसाला घरी केलेला घालून घेतला, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालून घेतला. हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मसाले तुम्हाला कसे तिखट हवे आहेत त्यानुसार तुम्ही घालू शकता. त्यानंतर 2 तेजपत्ते आपण फोडणीमध्ये घालून घेतलं. सर्व आपल्याला येथे छान असं परतून घ्यायचं. फोडणी करपू नये म्हणून त्यामध्ये सर्वप्रथम आपण तयार केलेली कोथिंबीर आणि कांद्याची पेस्ट यामध्ये घालून घ्यायची आणि फोडणीमध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची. हे पहा, आता ही पेस्ट मिक्स केल्यानंतर आपल्या फोडणीला छान असा काळसर कलर आलेला आहे, म्हणजे आपण काळ्या वाटणातील चिकन करी येथे बनवणार आहोत. आता सर्व चिकन यामध्ये घालून घ्यायचं, पाणी घालायचं नाही, फक्त चिकनचे पीस आपल्याला फोडणीमध्ये घालून 2 मिनिटांकरता छान असे परतून घ्यायचे आहेत. आता हे सर्व छान तेल सुटेपर्यंत परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण तयार करून घेतलेली हरभऱ्याच्या डाळीची, धन्याची आणि खड्या मसाल्याची पावडर घालून घेतली. चिकनचं जे पिवळं पाणी आपण बाहेर ठेवलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आणि सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं. आता येथे तुम्हाला रस्सा कसा हवा आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता.
तसंच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते सुद्धा आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचं. गॅस मोठा करून एक छान उकळी काढून घ्यायची. रस्सा कसा झालेला आहे तो चेक करून घ्यायचा. एक मोठी उकळी आल्यानंतर येथे आपल्याला गॅस मंद करायचा आणि मंद गॅसवर आपल्याला हे 5 मिनिटं छान असं शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, आता कट करून घेतलेली कोथिंबीर यावर घालून घ्यायची. सर्व एकत्र छान असं शिजून घेतल्यामुळं आपण जो मसाला भाजीला घातलेला आहे त्याचा अर्क आपल्या भाजीमध्ये उतरतो आणि चिकन करीची चव अतिशय अप्रतिम अशी येते. तर अस्सल गावरान चवीची झणझणीत आणि चमचमीत काळ्या वाटणातील ही चिकन करी रेसिपी आपण येथे पाहिली. ही रेसिपी तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती, नान बरोबर सर्व करू शकता. तसंच भात आणि खिचडी बरोबर सुद्धा ही सर्व करू शकता. तर या पद्धतीची ही रेसिपी येथे आपली पूर्ण झाली. सर्व टिप्ससह आपण ही रेसिपी पाहिली. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.